राज्य सरकारनं या योजनेसाठी सातव्या हप्त्यासाठी 1932 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केलेला आहे. शासन निर्णयही त्या संदर्भातला काढलेला आहे. वित्त विभागाला या संदर्भात कृषी विभागानं मागणी केलेली होती. कृषी आयुक्तालयाच्या मार्फत ही मागणी करण्यात आलेली होती आणि त्यासाठी वित्त विभागानं मंजुरी अखेर दिलेली आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या नमोच्या सातव्या हप्त्याचा जो काही मार्ग आहे तो आता मोकळा झालेला आहे आणि लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याचे 2000 रुपये हे जमा होणार आहेत. आता यामध्ये कृषी आयुक्तालयाला राज्य सरकारनं काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत की ज्या शेतकऱ्यांचा आधीचा निधी योजनेचा दिला गेलेला नाही आहे किंवा विविध कारणांमुळे पेंडिंग आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, KYCचे काही प्रॉब्लेम्स आहेत किंवा पेंडिंग बेनिफिशरीज आहेत किंवा आधारचे डिसाइडेड बेनिफिशरीज आहेत, त्यांना सगळ्यांना लक्षात घेऊनच 1932 कोटी रुपयांचा हा निधी वितरित करण्यात यावा अशा प्रकारच्या सूचनाही राज्य सरकारनं दिलेल्या आहेत. शेतकऱ्यांना ज्यांना लाभ मिळालेला नाही आहे आधीच्या हप्त्यांचा, तर त्यांचाही राज्य सरकार कुठेतरी यामध्ये विचार करत आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा म्हणजेच त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याचा लाभ जो मागचा रखडलेला आहे तो सुद्धा मिळणार आहे. आणि यासाठीच राज्य सरकारनं 1932 कोटी रुपयांची तरतूद योजनेच्या सातव्या हप्त्याच्या वितरणासाठी केलेली आहे.